श्री गणेशाय नमः. सदा तळमळ चित्ताची हळहळ, त्याचे दर्शन न व्हावे शव असता तो जीवे. कुशब्दाची घाणी अमंगळ विलिवाणी, नेने शब्द पर तुका म्हणे पर उपकार. सर्व काळ ज्याच्या चित्ताला हळहळ लागली आहे, तळमळ लागली आहे, त्याचे मला दर्शन होऊ नये. तो जरी जिवंत आहे तरी प्रेतासारखाच आहे. अपशब्दांच्या घाणीने त्याची वाचा अमंगळ झाली आहे. असे म्हणून तुकाराम महाराज म्हणतात की परब्रह्माविषयीचा जो शब्द तो ज्याला ठाऊक नाही आणि परोपकारी जो जाणत नाही त्याचा संग नको. ओ.